मित्रांनो, काल बिग बॉस मराठीच्या घरामध्ये निकी तांबोळी आणि सूरज चव्हाण यांच्यामध्ये तिकीट टू फिनाले हा टास्क रंगला आणि हा टास्क जबरदस्त पद्धतीने जिंकत निकीने बिग बॉस मराठी सीझन पाचच्या फायनलमध्ये आपला प्रवेश निश्चित केला. मित्रांनो, या अगोदर बिग बॉसने कॉईन्सचा टास्क घेतला होता. ज्या सदस्याकडे सगळ्यात जास्त कॉईन तो थेट तिकीट टू फिनालेचा उमेदवार होऊ शकत होता. तर इथे साहजिकच अरबाज पटेलने आपले दोनशे कॉईन्स किंवा मग ते दोनशे डॉलर हे निकी तांबोळीला दिले होते. त्यामुळेच निकी तांबोळीचे एकूण तीनशे डॉलर झाले आणि थेट तिला बिग बॉस मराठीच्या तिकीट टू फिनालेची उमेदवारी मिळाली. आणि त्यानंतर सूरजने टास्क जिंकून एक तिकीट टू फिनालेची उमेदवारी मिळाली होती आणि इकडे डायरेक्ट बिग बॉसने निकी तांबोळीला त्या कॉईन्समुळे तिकीट टू फिनालेची उमेदवारी दिली. या दोघांमध्ये एक मजेशीर टास्क पार पडला आणि याच्यामध्ये मोठ्या फरकाने निकी तांबोळी ही बिग बॉस मराठी सीझन पाचच्या फिनालेमध्ये गेली. आता बघा, निकी तांबोळी ही फिनाल्यामध्ये पोचल्यानंतर बिग बॉसच्या घरातील तिचा मित्र अरबाज पटेल याने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. तर मित्रांनो, अरबाज पटेलने इंस्टाग्रामवर एक स्टोरी पोस्ट केली आहे. या स्टोरीवरती कलर्स मराठीने निकी तांबोळीचा जो काही कॉंग्रॅच्युलेशनचा फोटो आहे तो तिथे अरबाजने ठेवला आहे. यामध्ये त्यांनी स्वतः लिहिलंय, कॉंग्रॅच्युलेशन निकी तांबोळी, अब हम ज्यादा दूर नहीं. म्हणजेच लवकरच तू बिग बॉस मराठी सीझन पाचची ट्रॉफी जिंकणार आहे असं अरबाजने इथे स्पष्ट केलेलं आहे. मित्रांनो, अरबाज पटेल आणि निकी तांबोळीचं सांगायचं झालं तर बघा, आईसाहेब जेव्हा बिग बॉसच्या घरामध्ये निकीच्या आल्या होत्या यावेळी निकीला खूप भडकवलं. अरबाजने असं केलं, अरबाजने तसं केलं, त्याचा साखरपुडा झालाय. आणि त्यानंतर निकीने खूप आदळआपट केली, अरबाजला खूप सारे खडे बोल सुनावले, त्याचे अख्खे कपडे बाहेर काढले, सगळं घडलं. तरी पण निकीने आपल्या स्वार्थासाठी दिलेले अरबाजचे कॉईन्स वापरलेच ना. निकीचा इथे डबल ढोलकीचा गेम दिसून आला. पण अरबाज हा प्रामाणिकपणे जेव्हापासून बिग बॉसच्या घराबाहेर गेलाय ना तेव्हापासून डे वनपासून निकी तांबोळीला तो सपोर्ट करताना दिसतोय. जरी आईसाहेबांनी भडकवलं असलं तरीही तो सांगत होता की जेव्हा निकी घराबाहेर येईल तेव्हा मी सगळं सत्य सांगेन. आणि आज पण बघा, अरबाज पटेलने तिच्या समर्थनात पोस्ट केल्यात की निकी तांबोळी तू नक्कीच ट्रॉफी जिंकशील आणि जेव्हापासून बाहेर पडल्या तेव्हापासून निकीला भरघोस मतदान करा असं प्रत्येक वेळी सांगणारा अरबाज पटेल कदाचित हा मला पहिला दिसला असेल. म्हणजे एवढं होऊन सुद्धा अरबाज पटेल हा तिला सपोर्ट करताना दिसतोय, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. तर अरबाज पटेलने निकीला फिनालासाठी खूप खूप शुभेच्छा दिल्या आणि तूच ट्रॉफी जिंकशील असंही व्यक्त केलंय. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि हो, निकीने ही ट्रॉफी जिंकायला पाहिजे का की निकी व्यतिरिक्त अजून दुसऱ्या कुठल्या सदस्याने ही ट्रॉफी जिंकायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.